आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
जांबुवंत सेना मोची समाज सोलापूर शहर व जिल्हा भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना पाठिंबा. मोची समाजाचे ज्येष्ठ नेते बाबुराव संगेपाग यांनी या पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
भाजपने दिलेलं वचन सगळं पूर्ण केल्यामुळं आमच्या समाजातील तरुणामध्ये एक उत्साह निर्माण झाला आहे. त्या उत्साहापोटी आम्ही येणाऱ्या उद्या लोकसभा निवडणुकीत माननीय सन्माननीय रामभाऊ सातपुते, भाजपचे उमेदवार, यांना प्रचंड मताने निवडून आणण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे आणि आम्ही शहर माध्यमातून लीड देऊ एवढं बोलून मी माझं दोन शब्द.
या पत्रकार परिषदेत मोची समाजाचे भीमराव आसादे, अनंत गोडलोलू, मायप्पा कंपली, राजू अलकोड, हेमंत मेहत्रे, सुनील मेहत्रे, अशोक कुमार, दीपक भंडारे, विजय मेहत्रे, रेणुका गोडलोलू, दिनेश साखरे, रघुनाथ हिरेमणी, श्रीशैल माशाळकर, विशाल मिशालोलू, बाबू राजू साखरे आदी उपस्थित होते.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.